नमस्कार.
त्यांचं नाव तर माहितीच आहे.
माझं नाव सुभाष खरात आहे.
युट्यूबर Rama Kharat.
हा. तर मित्रांनो,
आणि हे जे त्यांच्या घरी जी हकीकत घडलेली आहे, त्यांच्या आजोबाची काहीतरी कहाणी आहे, त्या आजोबाची धनाबद्दल काहीतरी कहाणी, गुप्तधनाबद्दल ते सांगणार आहे. तर प्लीज आपण त्यांच्या ज्या सत्य घटना आहे त्यांच्याकडून ऐकूया.
कारण की माझं वय तेव्हा 10 ते 12 वर्ष असेल आणि तेव्हा मी शाळेमध्ये शिकायचो. आपल्या गावच्या, गाव माझे तुम्हाला ते जिल्हा परिषद शाळा वगैरे असतात, शाळेमध्ये जायचो मी. आणि माझ्या पंजोबाने बांधलेलं घर होतं ते. त्या घर ते छत असेल ना, ते सिंधीचे लाकडं आणि त्याच्यामुळे ते ते माळवद, माळवद बोलतात त्याला, माळवद.
माळवद.
आता माळवद तुम्हाला बघायला पण भेटणार नाही.
पहिले कसं माळवदाचे घर होते, म्हणजे खूप मोठे मोठे ते नाही का ढेपसे, ढेपसे नाही त्याला काय म्हणतात त्याला, त्याचे बांधलेले घर होते. आणि पहिले जुन्या लोकांनी ते <clears throat> म्हशीनं तुडून तुडून बांधलेले घर होते, ते घर होते. ते चिखल तुडून तुडून म्हशीनं तुडवायची, माणसं तुडीत नव्हते पहिले. आणि ते शिंदीच्या लाकडाचे घर होते, ते त्यांच्या आजोबाचं घर होतं.
हा, आणि परत सांगायचं म्हणजे तेव्हा लाईट नव्हत्या. म्हणजे मी जेव्हा 10 वर्षाचा असेल ना, तेव्हा लाईट वगैरे नव्हत्या. तर आमच्या आई आम्हाला ते दिवा माहिती आहे तुम्हाला, दिवामध्ये राखेल टाकायचं, त्याला ती वात बनवायची, नंतर पेटवायची, त्याच्याखाली आम्ही अभ्यास, चिमणी, चिमणी, चिमणी म्हणतात त्याला, बरोबर.
चिमणी.
तर चिमणी. आणि तुम्हाला सांगायचं असं आहे की जे हे आहे ना, तर अरे हा, तर त्या माळवदामध्ये ना खूप खूप दिवसाचा एक संदूक होता. आता त्यावेळेस ते संदूक म्हणजे का तुम्हाला माहित नाही, आज आपण जी बॅग म्हणतो त्यावेळेस त्याला संदूक बोलायचे. ते संदूक होता, ठीक आहे. आणि त्या संदुकामध्ये ना बरंच जुनं सामान ठेवलं होतं. ते सामान ठेवल्यानंतर कधी सामानमध्ये जे जुनं वडील माझे जे आजोबा आहेत ना, ते आजोबा लाकडाचं वगैरे काम करायचे, गाड्या वगैरे बनवायचे, ज्या बैलगाड्या त्या बनवायचे, त्या सगळं सामान, जुनं सामान.
काय सामान होतं? काय होतं सामान, काय होतं त्याच्यामध्ये?
लाकडं वगैरे तासायचे, लाकडं कापायचे, लाकडं कापायचे.
वाकस.
हा, ते वाकस वगैरे. आता ते वाकस वगैरे आजच्या पिढीला समजणार नाहीये, कारण की माझं वय त्यावेळेस 10 वर्ष असेल.
वाकस
वाकस वगैरे, ती करवत, परत ते किकर, ती छन्नी, हे असं सगळं जुनं आम्ही सामान त्याच्यामध्ये ठेवायचो.
छन्नी.
आणि म्हणजे आणि लाईट नसल्यामुळं त्या घरामध्ये, त्या कौलाच्या घरामध्ये असा फुस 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 असा आवाज यायचा.
तर दररोज आवाज यायचा.
दररोजच आवाज यायचा हा? सकाळ संध्याकाळ?
सकाळ नाही, संध्याकाळी जास्त आवाज यायचा.
म्हणजे ते काय असेल, संध्याकाळी शांत झालं तर ते आवाज तुम्हाला, म्हणजे ते दिवसभर ते आवाज येत असेल, पण संध्याकाळी शांत वातावरण असते ना, शांत वातावरणात तुम्हाला जास्त आवाज येतो.
फुस फुस आवाज यायचा. तर मी माझ्या आईला सांगायचो, आई, या पेटीतून ना काहीतरी आवाज यायचा. आई म्हणे, काय नाही रे, ती पाली असतात ना दिवाळीला, दिवाळीला पाली त्या उळल्या, त्यामध्ये त्याचा आवाज असतो. तर ठीक आहे. आणि मी काय करायचो, मला लय छंद होता गाड्या गाड्या बनवायच्या, त्या वाकस घ्यायचं, किकर घ्यायचं, काय तर गाड्या बनवायच्या, बैल बनवायचे. मला बैलाचा खूप नाद. आणि चिखलाची, चिखलाची.
बैल कशाचे? मातीचे?
ते चिखलाला तर आम्ही वावरात जायचं. आता वावरा, आता लोक शेत म्हणतात, पण आम्ही त्यावेळेस वावरात बोलायचो. तर वावरातून ते चिकन माती आणि त्याचे बैल वगैरे बनवायचो. त्याच्यातून मी घ्यायचो ते बनवण्यासाठी. तर असा फुस फुस आवाज यायचा.
खूप मोठा संदक होता का तो?
लय मोठा असा काळा काळा खाप एवढा संदक. आणि तो संदक म्हणजे लाकडी संदक.
लाकडी होता का? लाकडी होता संदक.
ते लोखंडाचा नव्हता, तो लाकडी संदक होता. आणि त्याला उघडायचं म्हणजे त्याला दोन्ही हात असं लावून वरती करायचा आणि त्याच्यातून ते जे सामान पाहिजे आपल्याला, जे मटेरियल पाहिजे ते काढून घ्यायचं. 21 दिवस झाले, 2 दिवस झाले, असं लगातार चालू आहे, 5-6 महिने झाले तरी पण. आणि एक दिवस जास्तच आवाज येतोय. ठीक आहे, जास्तच आवाज येतोय. तर मी माझ्या मोठ्या भावाला म्हणतोय, म्हणजे अण्णा बोलायचं माझ्या मोठ्या भावाला. तर माझ्या मोठ्या भावाला बोलतोय, अण्णा, याच्यातून काहीतरी आवाज येतोय. आणि ते म्हणतोय, "ए, जाऊ दे, अशा बऱ्याच दिवसाचा आवाज येतोय, काय खरे म्हणे, काय खरं नाहीये."
काही असेल याचं.
काही असेल म्हणे. आणि आईला म्हणजे आईला विचारायचं तर आई म्हणजे ते काय पालीचा आवाज वगैरे असतोय. तर यार ठीक आहे, जवळजवळ ते सांगून सांगून, आई सांगून सांगून, फक्त मी सांगतो आई असं होते, आई तसं, कोणाचं लक्षच नव्हतं त्या संदुकाकडे, त्या पेटीकडे. दगडाची संधी उचलायचं म्हणजे एक एक हाताने असं वरती उचलायला लागायचं. मग एक दिवस काय झालं, रात्र झाली, म्हणजे 8, 8, 8:30चा टायमिंग झाला. ठीक आहे. तर आमचा मोठा भाऊ ना, तो त्याला काहीतरी त्या संदूकमधून काय होतं मटेरियल, त्याला काय बोलतो, काठीला काहीतरी तासाचं, तासाचं म्हणजे साळायचं होतं त्यावेळेस, त्यावेळेस तासाचं बोलायचं. तो नेमकं त्या पेटीजवळ गेला.
आणि तुम्ही काढत होता तेव्हा काय नजर आली?
तेव्हा मला काय वाटलं, पण एक दिवस माझा, मला काय माहिती, त्या संदुकाजवळ गेलो ना आम्ही, एक वेळेस हात टाका मग ते नरम नरम वाटलं. पण दादा मला इग्नोर केलं, सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तर दुर्लक्ष केल्यानंतर मग एक दिवस मोठा भाऊ गेला. गेला, तुम्हाला सांगतो, त्याला त्या पेटीतून खडखड आवाज आला त्याला. हा, खडखड आवाज आला तर त्यांनी थांबला तो, काही असेल, पण ज्यावेळेस त्याला काहीतरी ते वाकच पाहिजे त्याला काठी साळायसाठी, आणि जेव्हा ते संदूक त्याने वरती उचलला, त्या संदूकमध्ये एवढा मोठा साप फुसफुस असं अरे बापरे, अरे बाप बाप, खोटं नाही सांगतो, काळा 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 नाग. तो सांगितलं की मला धोंडीभाऊ बोलतात गावाकडे, म्हणे धोंडी भाऊ इकडे, म्हणे इकडे इकडे लोक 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 बघ म्हणे, हा किती मोठा साप ना, असा मोठा साप, एवढा मोठा साप त्या संदुकामध्ये काळा काळा फुस जेव्हा वरती निघाला म्हणजे <laughs> संदुकामध्ये.
पण मग काय त्या सापाचं काय केलं तुम्ही?
आता सापाचं मला हा आणि जेव्हा त्या संदूकमधून साप निघाला बाहेर तो, मग आमच्या गावात एक लय जुना माणूस साप पाण्यामध्ये एकदम पटाईत, ठीक आहे, तसाच संदूक त्यांनी त्या दाबला ते संदूक, ठीक आहे. पण माझं नशीब, मी किती वेळेस त्या पेटीजवळ गेलो, मला काय नाही केलं त्याने त्या सापाने. पण जेव्हा तो काढला म्हणजे तो नाग जेव्हा असा बसा झालाय, त्या घरातले लोक सगळे घाबरले. मग गावातला एक सगळ्यात म्हणजे तो माणसं वगैरे गावात बळायला गेले, घरचे पूर्ण फॅमिली. त्याला बोलून तो जसा तसा दाबून टाकला.
मग ते परत जशाला तसा दाबून टाकला.
मग तो आला, त्याने काढला तर एवढ्या मोठा काळा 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 काढला ढवळ्या ढवळ्या सापाचा ओरिजिनल नाग.
त्याने धरून नेला मग तो?
बापरे. धरून नाही नेला त्याने, बाहेर काढला तो. आणि बाहेर काढून तो बराबर बाहेर काढून तो बराबर निघून गेला. आता मारायची हिंमत कोणा गावात कोणाची झाली नाही. ही माझी आपबीती आहे. विचार करायची, तो साप म्हणजे आमच्या घरामध्ये जवळजवळ आम्हाला वाटते जवळजवळ 7 ते 8 महिने तो साप होता. जुना जुना.
मग नंतर तो गेला साप?
हो, ते आणि तो साप त्याने बाहेर सोडायच्या अगोदर तर आम्हाला सांगितलं होतं. आम्हाला सांगितलं की याच्यामध्ये जे काय निघेल सोन्याचं चांदीचं ते माझं.
म्हणजे
कारण की त्याला त्याला समजलं ते की एवढा मोठा साप म्हणजे इथं काहीतरी सोन्याचं असायला पाहिजे, सोन्याचं चांदीचं काहीतरी असायला पाहिजे. तर आम्हाला वाटलं, आम्हाला काय, आम्हाला हे संदूक आहे आमचा.
किती दिवसाचं तुमच्याकडे होतं? हा.
किती दिवसाचं आमच्याकडे, आम्हाला काय वाटलं काय असेल हे, काय नसेल म्हणलं. तो म्हणे हे साप सोडून देतो, पण त्याच्यामध्ये एक तुम्हाला सांगतो एवढा एवढा असा लोटा निघाला. आता ते गावचा लोटा म्हणजे एवढं म्हटलं, ते लोटा म्हणजे काय बोलतो ना आता?
मटकं.
मटकं. आणि त्या मटक्यामध्ये चांदी, सोन्याचे शिक्के आणि असे म्हणजे जवळजवळ 10-15 रोकड होते त्याच्यामध्ये.
तुम्ही बघितले?
हा, बघ आम्ही बघितले. मग त्यांनी तो साप सोडून दिला आणि ते जवळजवळ सोन्याचे रोकड, चांदीचे शिक्के तो घेऊन गेला. म्हणजे प्रत्येक सोन्याच्या पाठी आम्हाला काहीच नाही दिलं.
मग तुम्हाला काहीच नाही दिलं?
विचार करायची गोष्ट आहे, आमच्या घरामध्ये असून आम्हाला माहिती नाही.
आणि तो काय बोलतात ते साप ते
तांत्रिक होता.
तांत्रिक सोन्याचे सिक्के सगळे घेऊन गेला. आणि फक्त ते जाऊ दे, सोन्याचे सिक्के आम्हाला काही एवढं इम्पॉर्टंट नव्हतं, पण ते साप बाहेर गेला ते सगळ्यात महत्वाचं. तर ही माझी आपबीती तुम्हाला कशी वाटली?
चला, कसं वाटलं तुम्हाला ह्या माणसाचं बोलणं? तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. खरी घटना आहे ही. चला, बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.